कोण काय म्हणतं याच्यापेक्षा आपल्याला काय वाटतं हे नेहमी लक्षात ठेवायचं आणि तसंच जगायचं. तर आजचा व्हिडिओ हा लोकल ट्रेन आणि मुंबईच्या बाहेर आम्ही कसं पडतो आणि तिथून माथेरानसारख्या ठिकाणी कसं पोहोचतो, तर व्हिडिओ खूप बेस्ट आहे. तर व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि माथेरानला आम्ही काय काय केलं आणि तिथले कोणते कोणते ठिकाण पाहिले.
मी तुम्हाला हे पहा, कसे झाड झुडप डोंगर.
रविवार असल्यामुळे गर्दीच थोडी जास्ती नाही का?
हा, तर त्याच्यामुळे आम्ही फोटो व्हिडिओ काढणंच बंद केलंय.
अच्छा, असं हे आता करेक्ट आलेलं आहे. असं इकडे ना.
ही आहे आमची शौर्या. हा, ते पप्पा बनवायला होते. Good morning. आणि आज आमचा दुसरा दिवस फिरायचा आणि आज पण मस्तपैकी फ्रेश झालेलो आहोत मी, साहेब. आणि आज ब्लॅक डे आहे असं म्हणायचं. रूम ब्लॅक, आमचे कपडे ब्लॅक. आणि बोला बोला काय
काय नाही.
नाही म्हणा. आणि इथं मुंबईला आले तेव्हापासून साहेब पण थोडे गोरे झाले, थोडे नाही जास्तच गोरे झाले तर असं म्हणतात आता कमेंटमध्ये तुम्ही, मी पण म्हणते खरंच झाले. अहो मिशा म्हणणं मिशा काढायचे आता तुम्ही पांढरे झाले. चला आज आम्ही कुठे कुठे जाणार, काय काय फिरणार ते पाहूया. ओके. आणि विशेष thank you बरं साहेबांनी सक
काले गोरी का भेद नहीं करू नका हो, काळ्या गोऱ्याचा भेद करू नका.
आणि सरांनी सकाळी सकाळी घरी कधी कॉफी बनवून दिली नाही, पण इथं कॉफी बनवून दिली आणि एकच नंबर कॉफी झाली. Thank you बरं. आता माहिती आहे का, परत तर काही जाऊ दे जाऊ वाटेना, पण जावाच लागायले. आणि पहा लिफ्ट पण ओपन.
चल. Five zero three. हां हां.
अशा पद्धतीने आमचं खूप छान असं सेलिब्रेशन झालं आणि त्याच्यानंतर आता चेकआउट करत आहे साहेब. तर खरंच एकदम बेस्ट होतं हॉटेल आणि फर्स्ट टाईम आलो, त्याच्यामुळे खूप छान वाटलं. Thank you, thank you साहेब. ओ साहेब, इकडे बघा एक मिनिट. कसं वाटलं? मी कशी वाटली?
फिसल गया रे यारा यारा हद से गुजर.
आता तू म्हणशील की असे इशारे काय करतोय, तर म्हणजे बोलायला शब्द नाही राहिले, मग शब्दामध्ये अं, मांडता येणार नाही, म्हणून मग ते आता इशारे वगैरे करतोय.
हां, अरे वा. नेक्स्ट टाइम कधी यायचं मग?
<laughs> लवकरच.
लवकरच. मला पण वाटतंय, कारण की म्हणजे तुम्हाला कोणताही इव्हेंट करायचा असेल आणि तो अविस्मरणीय करायचा असेल, खूप छान म्हणजे सेलिब्रेशन करायचं असेल आणि आठवणीमध्ये ठेवायचं असेल तर बेस्ट आहे हे मुंबईचं हॉटेल.
आता हॉटेलला बाय बाय बोललोत आणि तिथून निघालो आणि ॲटो पकडला आणि ॲटोमध्ये आम्ही चाललो आहेत रेल्वे स्टेशनला अंधेरीच्या. आणि रेल्वे स्टेशनमधून आम्हाला म्हणजे समोरचा प्रवास कुठे जायचं तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. आणि सकाळी सकाळी मस्त छान असं वातावरण होतं. मग काय रेल्वे स्टेशनला गेलो, तिथे जाऊन लोकल पकडली आणि म्हणजे तिथून आम्ही सी एस टीच्या नाही दादरला गेलो. आणि दादरच्या रेल्वे स्टेशनवर म्हणजेच हे पहा लोकलला कसा गर्दा असते मुंबईचा, कसे लोक ट्रॅव्हल करतात रोजच्या रोज काय माहीत नाही. अशी गाडी थांबते की लगेच पुढे जातात. म्हणजे हे मुंबईचं वातावरण मी ही दुसरी वेळ पाहायला आणि खरंच त्या म्हणजे मुंबईकरांची कमाल आहे, कसं यांचं धावपळीचं वातावरण आहे. तिथं आम्ही थांबलो दादरला आणि तिथून साहेबांनी स्वतः तिकीट काढलं आणि तिकीट त्यांनी काढलेले दादर टू नेरळ. आता नेरळ तर नेरळ माथेरानचं नेरळ, कारण की आम्ही जाणार आहोत माथेरानला. आता जास्त वेळ कशाला तुम्हाला थांबवायचं. आणि रेल्वे स्टेशनवर खूप वेळ ह्या लोकलचा एक काही म्हणतात ना ते भरोसा नाही. तर जी अकरा तीसला ट्रेन येणार होती ते चक्क दीड तास लेट झाली. आणि पहा कसे लोक म्हणजे वाट पाहत होते, किती गर्दी भयानक. आणि रेल्वे स्टेशनवर म्हणजे इतका वेळ वाट पाहून पाहून शेवटी ट्रेन आली आणि आम्ही माथेरानच्या म्हणजे पहा नेरळला, नेरळहून परत गाडीने माथेरानला पोहोचलो. तर माथेरानला रविवार होता, तर ही पहा गर्दी, जसं काय आपण दिंडी वगैरे निघती तशा पद्धतीने हे भाविक म्हणले म्हणजे माथे करू फिरणारे. <laughs> तर खरंच पर्यटकाची एवढी मोठी गर्दी रविवार असल्यामुळे. पर्यटकाची एवढी मोठी गर्दी पाहून मी तर म्हटलं इथं काय पाहायचं, म्हटलं सगळे माणसाचे चेहरेच पाहावं लागलेत. मग पहा निवांत इकडं आपले बजरंगबली बसून मस्त चणे खात आहेत आणि ते एका मुलीच्या हातातली कॅरीबॅग घेऊन मस्त खात होते, तर मी ते शूट केलं. आणि इकडं साहेब मुगाची डाळ आणि माझं आवडतं चॉकलेट किट कॅट. आणि रेल्वे स्टेशनवर पहा, हे छोटंसं रेल्वे स्टेशनचं आम्ही तिकीट इथून काढलं आणि आता रेल्वेची वाट पाहत रुळावर थांबलोत. मग काय वेळ होता, माहोल होता, वातावरण होतं. आणि मग माथेरानची रेल्वे स्टेशनचा ट्रॅक पहा किती छान छोटासा, जो की टी व्हीमध्ये पाहिलेला. आज फर्स्ट टाईम माथेरानला म्हणजे चाललो आणि खूप म्हणजे मस्त वाटत होतं. आणि मग काय साहेबांनी छान अशा वातावरणात माझे फोटोज काढले, व्हिडिओज काढले. आणि खरंच असं अप्रतिम ठिकाण तुम्ही जर गेला नसाल माथेरानला तर मुंबईपासून फक्त ऐंशी किलोमीटर आहे आणि ते पण ट्रेनचा प्रवास नेरळपर्यंत आणि तिथून आपल्या बसनी टॅक्सीनी तिथून तुम्हाला माथेरानला पोचता येईल. आणि एकच नंबर पहा किती तर सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आणि त्यात साहेब सोबत आणि मस्तपैकी पहा म्हणजे लहानपण देगा देवा असं म्हणतात लोक, पण माझं लहानपण काय अजून गेले नाही. दोन लेकरं लहान झालेत तरी पण उडी मारून ते झाडाचा फांटा तोडलाच. आणि शेवटी
तर पाहू शकता माथेरानचा हा मस्तपैकी व्ह्यू आणि आमचे साहेब आम्ही अ, तर खूप मस्त वातावरण आहे आणि नॅचरली म्हणजे इथं असं तर छान वाटतंय.
ते तिथं
पाहायचा व्ह्यू तुम्हाला हे पहा, कसे झाड झुडप डोंगर.
रविवार असल्यामुळं गर्दीच थोडी जास्त नाही का?
हा, तर त्याच्यामुळे आम्ही फोटो व्हिडिओ काढणंच बंद केलंय. पण मोह काही आवरला नाही. छोटी छोटी पटरी पाहून म्हणलं साहेब काही का असना, थोडेसे फोटो आणि व्हिडिओ तर अं, काढावंच लागतील.
नॅनोगेज.
आणि त्याच्यामुळे मस्त असे फोटोज व्हिडिओज काढले.
या.
छोटी ट्रेन, छोट रेल्वे स्टेशन, म्हणजे छान. तर ट्रेन पाहायची तुम्हाला, टॉय ट्रेन कशी छोटीशी मस्त ट्रेन आहे. अं, आणि व्ह्यू पाहायला मस्त छान वाटायला.
ट्रेन आली की माझ्या चेहऱ्यावर पहा कसा लहान लेकरासारखा म्हणजे स्माईल आलेली आणि खरंच खूप आनंद झाला. खूप वेळ झाला वाट पाहत होतो ट्रेनची आणि शेवटी ट्रेन आली. आणि कशी छोटी ट्रेन आहे, मस्त टॉय ट्रेन. आणि या ट्रेनमधून आता याच्या अगोदर पण अशा ट्रेनमध्ये मी सिमल्याला जाताना बसलो होतो आणि तशीच ही छोटीशी ट्रेन माथेरानला पण. आणि खरंच खूप म्हणजे मस्त वाटत होती. आणि प्रवासी पण पहा माथेरानहून आलेले किती चेहऱ्यावर त्यांच्या स्माईल होती आणि मस्त बाय बाय करायला. तर असं खरंच म्हणजे जे असं नॅचरली असतं ते पाहायला खूपच छान वाटतं. आणि एवढे झाडं झुडपं आणि इथे म्हणजे आल्याच्या नंतर खूप म्हणजे आर्याला आणि शौर्याला मिस केलं, कारण की शौर्याला ट्रेनचा प्रवास खूप खूप आवडतं. त्याच्यानंतर मग काय, ट्रेन दहा पंधरा मिनटं थांबली तर मग साहेब म्हणे या म्हणे तुमचे ट्रेनसोबत फोटो काढतो. मग ट्रेनमध्ये बसलेले परत खाली उतरले आणि मग साहेबांनी काय छान असे फोटोज वगैरे काढले. पर्स म्हणलं इकडे तिकडे राहील म्हणून साहेबाच्या हातात दिली आणि आपले फोटो काढणं चालू. आणि कालच्या व्हिडिओमध्ये जरा दोन तीन कमेंट आल्या त्या, काय म्हणे तुम्ही फिरता तुम्ही करता, तर तुम्ही पण फिरा आणि तुम्ही पण स्वतःचं आयुष्य जगत राहा. तुम्हाला एक किस्सा सांगते. माझी जवळची एक मैत्रीण आहे, तर ती कुठे फिरत वगैरे नाही, पण तिचं असं आहे की आम्ही जे फिरण्यामध्ये पैसे घालतो तर ती हॉस्पिटलमध्ये घालती. म्हणजे कंजूसपणा करा तुम्ही स्वतःच्या जीवासाठी, म्हणजे तुम्हाला प्रसन्न कशात वाटते तर ते जगा आयुष्य, कारण की आयुष्य जगल्याने तुम्हाला म्हणजे ऊर्जा निर्माण होते तुमच्यामध्ये. आणि मी तरी म्हणते मला जसा जोडीदार मिळाला तसा जोडीदार प्रत्येकाला मिळो आणि प्रत्येक महिला ही आनंदी राहो, कारण की आयुष्य हे एकदाच मिळतं आणि ते डॉक्टरच्या गोळ्या औषध खाण्यापेक्षा सोबत जोडीदारासोबत फिरलेलं केव्हाही चांगलं. आणि त्या मैत्रिणीचा असं सांगायचं म्हटलं उद्देश की म्हणजे ती मी जेवढा पैसा फिरण्यात घालते तेवढाच पैसा ती हॉस्पिटलमध्ये घालते. काय तो म्हणजे थोडं जरी तिला काही दुखलं तर तिला म्हणजे जसं की शंका धरा ताप आली तर तिला असं वाटतं की डेंग्यूच झाला, तर ती पूर्ण टेस्ट करणार डेंग्यूच्या. छाती दुखली की तिला वाटणार अटॅकच आला. म्हणजे अशी ती मैत्रीण आहे. तर तिच्यासारखे भरपूर जणं असतात, तर तसं करू नका. म्हणजे चेकअप करणं ठीक आहे, पण उगं थोड्या गोष्टीसाठी तुम्ही पूर्ण त्या दवाखान्याच्या चकरा करणार, मानसिक ताण आपल्याला पण घरच्यांना पण, तर त्यातून बाहेर पडत जा. आणि खास व्हिडिओ तुझ्यासाठी, नाव घेत नाही पण तुला माहीत आहे हे तूच तुझे तूच आहेस. आणि त्याच्यानंतर पहा आमची ट्रेन निघाली.
ट्रेन निघाल्याच्या नंतर पहा, जेवढे ट्रेनमध्ये बसले होते तेवढेच प्रवासी, कारण की त्या ट्रेनचे लिमिटेड तिकीट असतात. आणि तिथून मस्तपैकी निघालो समोरचा प्रवास. आणि जास्त काही नाही, तीनच किलोमीटरचं अंतर होतं आणि आम्ही फायनली पोहोचलो माथेरानला. तिथून आता म्हटलं रूम करायची, तर हॉटेल पाहण्यासाठी साहेब निघाले समोर आणि मी पाठीमागून छान असं निसर्गरम्य वातावरण आणि त्याचा आनंद घेत घेत साहेबाच्या पाठीमागे निघाले. ते म्हणतात ना, बायको फिरायला जाणार आणि साहेबांना बॅग उचलायचं काम. आणि त्याच्यानंतर फायनली असं सुंदर असं हे रिसॉर्ट बुक केलेलं म्हणजे हॉटेलमध्ये, आणि खूपच छान होते वातावरण. पहा तुम्ही पाठी म्हणजे स्विमिंग पूल, झाडं झुडपं आणि खूपच छान, एकच नंबर आहे पहा हे माथेरानचं हॉटेल. आणि म्हणजे जेव्हाही तुम्ही फिरायला जाल तर मला तरी वाटतंय म्हणजे आपल्या घरच्यापेक्षा बेस्ट असावं. घरी तर आपलं छानच असते, तर मग तिथं जाऊन कॉम्प्रोमाइज करणं किंवा हजार दोन हजार रुपये हॉटेलला कमी पाहून आपल्याला मुक्काम एकच करायचा आहे तर आपण करू शकतो असं म्हणण्यापेक्षा आपण तिथं जास्त घालायचे, कारण की एकच दिवस फिरतो किंवा दोन दिवस फिरतो, तर आयुष्याचा आनंद घ्या. पैसे काय तुमच्या सोबत नेणार नाहीत तुम्ही, काल पण सांगितलं होतं आणि आज पण सांगते. आणि हे पहा आमची शोरूल बाळ, व्हिडिओ कॉलवर तिला मी पूर्ण म्हणजे रूम दाखवते, तर ती पण खुश होती, मम्मी बोलायली. आणि काल कमेंट होत्या की मुलींना नेलं नाही तुम्ही, तर मुलींची शाळा असल्यामुळे मुलींना घेऊन गेलो नाहीत. आणि त्यांच्या दीपावलीच्या सुट्ट्यामध्ये आम्ही नक्कीच त्यांना पण घेऊन जाऊ. आणि छान अशी पहा ही रूम, आणि एकच म्हणजे रूमची तुम्हाला आत्ताच सांगितल्याप्रमाणे आपल्या घरच्यापेक्षा बेस्ट असावं स्वच्छता वगैरे, तर आपण फिरायला गेल्याचा आनंद घेता येईल. आणि इथं छानपैकी चॉकलेट होते, चिप्स होते, तर ते मी व्हिडिओ कॉलवर शौर्याला दाखवत होते. आणि इकडं बाथरूम आणि फ्रेश व्हायची एक ड्रेसिंग टेबल वगैरे असले अशी एक रूम होती. म्हणजे असे छान होता ब्लॉक, तीन रूमचा असल्यासारखा. आणि छान असं म्हणजे साहेबांना पण खुशी झाली, कारण की ही रूम माझ्या चॉईसवर केली होती आणि मुंबईची जी होती ती साहेबांनी केली होती. तर म्हणजे बेस्ट हे आहे की जिथेही आपण जाल तर तिथं आनंद घ्या, त्या वातावरणाचा घ्या. आणि मी बोलत बोलत पूर्ण शौर्याला रूम दाखवली आणि लेकरांना जेवढं मिस करत होतो तेवढं आम्ही प्रत्येक वेळेस म्हणजे कॉल वगैरे करून त्यांना बोलत गेलो. आणि त्याच्यानंतर थोडंसं रूममध्ये फ्रेश वगैरे झाल्याच्यानंतर चला म्हणे साहेब कुठे, तर आता भूक लागली होती, रात्रीची वेळ झालेली आणि आता जेवायचं. तर या रूमचा पण तुम्ही गेल्या वेळेस पण विचारलं की रूमचं भाडं काय वगैरे, तर या रूमचा किराया किती साडेसहा हजार रुपये काहीतरी होता एक दिवसाचा. आणि त्याच्यामध्ये मस्त छान पहा हा स्विमिंग पूल आणि सुंदर असं हे वातावरण आणि एकच नंबर होतं. आणि त्याच्या मस्तपैकी मग साहेबांना म्हटलं चला थोडेसे फोटोज वगैरे काढा माझे. आणि साहेबांनी पहा पाठीमागे मस्त असा सीन होता आणि साहेबांनी फोटोज वगैरे काढले, व्हिडिओज काढले. आता थोडासा मामला थकला होता आणि भूक पण लागली होती, तर जेवणाची वेळ झालेली, साडेआठ वाजले होते. तर म्हटलं आता जेवण करून घ्यायचं, कारण की उद्याच्याला तर तुम्हाला माथेरान दाखवणार आहेत. आता फक्त ही रूम दाखवली आणि दाखवण्याचा उद्देश हाच आहे की म्हणजे जो आनंद आम्ही घेतला तर तुम्हाला पाहण्यात यावा आणि तिथं गेल्याच्यानंतर तुम्ही पण जा. माथेरानला गेल्याच्यानंतर खरंच खूप बेस्ट होतं पूर्ण. आणि हॉटेलमध्ये आणि विशेष अजून एक सांगते, याच्यामध्ये जे आपण साडेसहा हजार रुपये दिले तर त्यामध्येच रात्रीचं डिनर आणि सकाळचा नाश्ता हे अनलिमिटेड आणि खूप छान पद्धतीने म्हणजे त्या हॉटेलमध्ये तुम्हाला जे पाहिजे ते ऑर्डर करू शकता तुम्ही आणि अनलिमिटेड असं खाऊ शकता. मग काय थोड्याशा गप्पा गोष्टी मारल्या साहेबांना आणि हॉटेलमध्ये फोटोज काढले साहेबांनी. जिथं गेलं तिथं आपलं तेच असतं. आणि मग काय स्टार्टर चालू झाले, छान सूप होतं, त्याच्यानंतर मुरकुल पण पाऊस चालू होता, त्याच्यानंतर इकडं सलाद, पापड, म्हणजे मस्तपैकी पिझ्झा, त्याच्यानंतर भेळ, म्हणजे अनलिमिटेड तुम्ही कितीही खा आणि खाण्याचा आनंद घ्या आणि राहण्याचा घ्या, असं मस्त छान हॉटेल होतं. आणि मस्तपैकी मग मला तर भेळ तिथली खूप आवडली, भेळ खाल्ली.
त्याच्यानंतर पिझ्झा एवढा काही आवडला नाही, कारण की पिझ्झा मला तरी आवडत नाही. साहेबांनी वगैरे घेतला. आणि त्याच्यानंतर त्यांनी लगेचच पनीर टिक्का, आलूची भाजी, वरण, जिरा राईस, त्याच्यानंतर दाल खिचडा, म्हणजे भरपूर असे व्हरायटीज होत्या जेवणाला. आणि शेवटी आपला दुधीच्या भोपळ्याचा शिरा होता स्वीटमध्ये. आणि असं मस्त जेवण केलं. आणि जेवण केल्याच्यानंतर साहेबांना जास्त जेवण झालं म्हणे, आता आता लिंबू पाणी मस्त पिळून त्यांनी, साहेब तसं नेहमीच पितात, पचनक्रिया म्हणजे पचन होतं त्यासाठी. असा आजचा आमचा दिवस मस्त गेलेला, बेस्ट गेलेला. आणि आता म्हटलं <laughs> आराम करायचा, तर निघूयात. जेवण वगैरे झाल्याच्यानंतर परत सोप वगैरे खाल्ली आणि थोडंसं फिरलो. आणि पहा छोटा छोटा पाऊस चालूच होता आणि ते मस्त पावसाचा आनंद घेत घेत. फक्त इथं आता एकच होतं, सकाळी लवकर उठायचं आणि सकाळी सकाळी कोणी जेव्हा नसतं तर तेव्हा आपण माथेरान फिरायचं, कारण की येताना पाहायलाच आपण किती रश होता, किती गर्दा, म्हणजे दुपारून दहा अकराच्या नंतर तसा गर्दा असते. आणि जेव्हाही तुम्ही जाल तर शनिवार रविवार माथेरानला कधीच जाऊ नका. उद्याचा व्हिडिओ पण पाहायला विसरू नका.